भारत माता की जय! भारत माता की
जय! गंगा नदी का
माननीय हेमी पाटील सर, तुला हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आलेल्या सर्व या ठिकाणी माझ्या वाशी पाटील विद्यालय आणि GK English medium school Vashi या दोन्ही कडील आलेल्या सर्व विद्यार्थ्यांना आजादी और जिंदगी एक बात है, गुलामी और मौत एक बात है. पुन्हा एकदा.
मित्रांनो बघा, व्लॉग करताना आपले एक सबस्क्रायबर भेटली, मला नाव नाही माहिती.
दिशा पाटील.
दिशा पाटील. बघा, ती बोलते आपली व्हिडिओ नेहमी बघते.
हो.
तर
सावधान हो गए, सावधान, हिलो मत. राष्ट्रध्वज को सलामी देंगे, सलामी दो. हाथ नीचे. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे. राष्ट्र देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचे तख्त राखितो महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
एक साथ के लिए तैयार, एक साथ प्रतिज्ञा शुरू कर. मी राष्ट्रध्वजाशी आणि तो त्याचे प्रतीक आहे त्या सार्वभौम लोकशाही प्रजासत्ताकाशी एकनिष्ठ राहण्याची शपथ घेतो. जय हिंद. एक साथ ध्वजगीत.
सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन साए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, करो प्रण पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, रहे हमारा, रहे हमारा.
बोलो एक साथ, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, स्वातंत्र्य दिनाचा.
भारत माता की जय. मित्रांनो, सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. मित्रांनो, आजचा 79वा म्हणजे आपला स्वातंत्र्य दिवस आणि आजच्याच दिवसाला 79 वर्षापूर्वी आपल्या वीर देशाच्या, वीर भारत देशाच्या वीर जवानांनी शहीद झाले होते. आजच्याच दिवसाला म्हणजे त्यांनी आपलं प्राण सोडलं होतं, पण भारत देश स्वातंत्र्य केलं होतं मित्रांनो. आणि तोच आपण भारत देश स्वातंत्र्य झाले म्हणजे 15 ऑगस्ट आपण साजरा करतो. तर सर्वांना पुन्हा एकदा भारताच्या म्हणजे आपल्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. आता बघा, आमच्या मराठी राजीव रायगड जिल्हा परिषद मराठी शाळेजवळ झेंडावंदनाचा कार्यक्रम झाला मित्रांनो. आता गावातून राहिले आमची तल्यावरती जायला निघाले. आता तल्यावरती थोडासा कार्यक्रम आहे आणि तिथलं झालं की आमची ग्रुप ग्रामपंचायत वाशी, तिथे सुद्धा झेंडावंदन होणार आहे. तर आपण तल्यावरती जाऊ, चला तिथून मग नंतर ग्रामपंचायत जवळ जाऊ.
वंदे वंदे भारत माता की, भारत माता की जय. जवान जय जवान.
एक, दोन, तीन, चार. एक, दोन, तीन, चार.
एक साथ राष्ट्रध्वज को सलामी देंगे, सलामी दो. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे. गर्जा महाराष्ट्र माझा,
गर्जा महाराष्ट्र माझा. एक साथ ध्वजगीत शुरू करेंगे, शुरू कर. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीर ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा. जान न इसकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए.
होवे प्रण पूर्ण झेंडा ऊंचा रहे विजयी विश्व तिरंगा झेंडा ऊंचा रहे रहे हमारा, रहे हमारा.
हमारा, हमारा, प्यारा, हमारा, बोलो एक साथ, भारत माता की, भारत माता की, वंदे, वंदे.
थोड्याच उशिरात मित्रांनो, आपला ग्रुप ग्रामपंचायत वाशीजवळ आता प्रत्येक शाळेतील विद्यार्थी येणार आणि थोड्याच टायमात कार्यक्रम चालू होणार. भरपूर अशी गर्दी जमा होत चालली आहे मित्रांनो. थोड्याच टायमात आपण इकडची सुद्धा शूटिंग करणार आहोत.
पाटील, गोरखनाथ पांडुरंग पाटील, संदेश शंकर ठाकूर या सर्वांना विनंती, कृपया आपण. माननीय हेमी पाटील सर, आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आलेल्या सर्व या ठिकाणी माझ्या वाशी गावातील सर्व ग्रामस्थांचं, महिलांचं, विशेषतः शाळेतील आलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. खरोखरच खऱ्या अर्थानं या ठिकाणी आजच्या या भारत देशाच्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आपल्याला शुभेच्छा देत असताना विशेष आनंद होतोय की आपलं या ठिकाणी आगमन झालं आणि त्याच भारत देशाच्या या स्वातंत्र्य दिनाचा हा औचित्य साधून आपण सर्व मंडळी या ठिकाणी भारत देशात या ठिकाणी आपण स्वातंत्र्य दिवस साजरा करतो आहोत. के पाटील विद्यालय आणि GK English medium school Vashi या दोन्ही कडील आलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं, शिक्षक वृंदांचं आम्ही मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो आहोत. स्वागतम अथ स्वागतम सुस्वागतम. भारत देशाची महती सांगत असताना अनेक शूरवीरांनी आपल्या कवी सुंदर अशा प्रकारचा योग या ठिकाणी येतोय आणि आज आपण 79वा वाढदिवस अतिशय आनंदात उत्साहात संपन्न करतो आहोत.
हॅलो हॅलो.
आलेल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमाच्या वतीनं
विश्राम. चला चला लवकर.
सिंग म्हणतात, आजादी और जिंदगी एक बात है, गुलामी और मौत एक बात है. पुन्हा एकदा सर्वांचं ग्रुप ग्रामपंचायत वाशीच्या प्रांगणात हार्दिक.
राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे. राष्ट्रीय सलामी दो. जय हिंद. राष्ट्रगीत एक साथ शुरू कर.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे! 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 रेड, हाथ नीचे. रेड, ध्वजगीत एक साथ शुरू कर.
परेड सावधान सावधान. भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य.
मुक्त गाव केंद्र सरकारच्या संकल्पना अधिक अधिक ग्रामसभेपर्यंत पोहोचवण्याचा त्याचा मार्ग सोपा करण्यासाठी आम्ही सातत्याने चालणार आहोत. त्याचप्रमाणे आम्ही आता नवीन जो आता राज्य शासनाचा जो घनप्रकल्प जो आहे तो आम्ही लवकरच घेऊन त्याची पूर्ण सूचना करू आणि त्याचं पूर्ण नियोजन करू आम्ही लवकरच चालू करणार आहोत. त्याचप्रमाणे गाल महिला प्रोजेक्ट आम्ही दिल्ली शासनाकडून दिल्ली येथून माननीय जेवढी टीम आलेली त्यांनी त्यांचं आमचे सर्व कागदपत्र आणि त्यांचं त्यांनी इन्स्पेक्शन पूर्ण करून त्यांनी आम्हाला मान्यताही दिलेली आहे. त्याचप्रमाणे लवकरच योग्य ती डॉक्युमेंट प्रस्ताव सादर करून ते आपल्याला मंजुरीसाठी सादर करून तो लवकर मंजूर होईल असं आम्हालाही आशा वाटते. त्याचप्रमाणे प्लॅन आपण आरो प्लॅन येथे लवकरच त्याची शेड बांधलेली आहे आणि त्याच्यातली आता लवकरच त्याच्यामध्ये मशिनरी बसून प्लॅन आपल्याला.
चहा घ्या, चहा, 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 स्पेशल चहा. शिवसेना शाखा सर.
आज आमच्या शिवसेना शाखाकडून चहा आहे, सर्वांनी आता नक्कीच लाभ घ्यायचा आहे.
नक्कीच नक्कीच. चहा घ्या काका, चहा घ्या.
मित्रांनो बघा, ब्लॉग करताना आपले एक सबस्क्रायबर भेटली, मला नाव नाही माहिती, पण दिशा पाटील बघा, ती बोलते आपली व्हिडिओ नेहमी बघते.
दिशा पाटील. हो, सबस्क्रायबर आहे.
तर ताईला मी खूप खूप धन्यवाद करतो की माझी व्हिडिओ बघते.
Welcome.
धन्यवाद ताई, आपली व्हिडिओ नेहमी बघत जा.
हो, चालेल.
मित्रांनो बघा, आई माऊली आपली जगदंबा माऊलीच्या देवलाजवळ येऊन आपण देवीचं दर्शन घेतलं. आता मी व्हिडिओ करताच इथंच थांबवतो. तर ही आपली व्हिडिओ कशी वाटते नक्कीच सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडली तर नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.